Edutech katta या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनस्वी सहर्ष स्वागत. मित्रांनो, दररोजचा दिनविशेष पाहण्यासाठी तसेच नवनवीन प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या शैक्षणिक यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा दिनविशेष एकोणीसशे पंचेचाळीस जपानमधील हिरोशिमा या शहरावर अमेरिकेने अणुबॉम्ब टाकला. इतिहासात पहिल्यांदा अणुबॉम्बचा वापर करण्यात आला. एकोणीसशे नव्वद कुवेत बळकावल्याबद्दल संयुक्त राष्ट्रांनी इराकवर व्यापारी बंधने लादली. एकोणीसशे बासष्ट जमैकाला इंग्लंडपासून स्वातंत्र्य मिळाले. एकोणीसशे चौऱ्याण्णव डॉक्टर शिवराम कारंत यांना राष्ट्रपती डॉक्टर शंकर दयाळ शर्मा यांच्या हस्ते इंदिरा गांधी पर्यावरण पुरस्कार प्रदान करण्यात आला. एकोणीसशे साठ अमेरिकेने घातलेल्या व्यापारी बंदीला प्रत्युत्तर म्हणून क्युबाने अमेरिकन बँकासह सर्व परदेशी बँकांचे राष्ट्रीयकरण केले. एकोणीसशे चाळीस सोव्हिएत युनियनने इस्टोनियाचा बेकायदेशीरपणे ताबा घेतला. एकोणीसशे चौदा पहिले महायुद्ध. सर्बियाने जर्मनीविरुद्ध तर ऑस्ट्रेलियाने रशियाविरुद्ध युद्ध पुकारले. दोन हजार दहा भारतातील जम्मू आणि काश्मीर भागात भयानक पूर आला. एकोणीसशे बावन्न राष्ट्रीय विकास परिषदेची स्थापना करण्यात आली. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओसह.